जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये, सर्वांनी भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे. गुरुवर्य धर्मवीर जी आनंदी दिघे साहेब या सगळ्या महापुरुषांचं पूजन, छत्रपती शिवरायांचं माल्यार्पण या ठिकाणी करावं. मी आपल्याला विनंती करतो की आपण उजव्या बाजूला असलेल्या सर्वांनी येऊन स्थानबद्ध व्हायचं आहे. या ठिकाणी जे पदाधिकारी आलेले आहेत त्यांनी व्यासपीठावर येऊन स्थानबद्ध व्हावं. अण्णा पवार, अभिषेक, अजय मामा मंडावेवाले.
साधारणपणे तीन चार आठवड्याच्या पेक्षा जास्ती कालावधी लागायचा, एक महिन्याच्या पुढे वेळ लागायचा झोडग्याला जर पाणी पोचवायचं असेल तर. मला आपल्याला सगळ्यांना सांगायला आनंद होतो, पाईप बंद कालवा टाकून झाल्याच्या नंतर आपण जेव्हा ट्रायल घेतली तर फक्त दहा तासामध्ये आंबेदरीचं पाणी झोडग्यापर्यंत पोहोचलं, झोडग्यापर्यंत पोहोचलं. आणि म्हणून ताई जिथे जिथे उपचारे आहेत, पोटचारे आहेत, त्या प्रत्येक ठिकाणी आपण वॉलची व्यवस्था करू. ऑलरेडी केलेली आहे, कुठे चार ठिकाणी राहिलं असेल तर तिथं पण आपण करू. जिथे शेतकऱ्यांच्यासाठी आणखी पॉइंट काढून देण्याची गरज असेल तर तिथे पण आपण पॉइंट काढून देऊ. त्याच्या पुढचा टप्पा आता मंजूर झालेला आहे, तो पाईप धरणामध्ये जॉईंट करणं आणि पुढे जो राहिलेला आहे झोडग्यापर्यंतच दैकुटे आणि बोरी आंबेदरी या दोन्ही धरणांच्या प्रकल्पाला आता मान्यता मिळालेली आहे, सुधारित प्रशासकीय मान्यता. त्याच्यामुळे काय होईल, तो पाईप जेव्हा धरणाला जोडला जाईल तर साहजिक आहे, आता धरण जे पाण्याने भरलेलं आहे त्या पाण्याच्या प्रेशरवर पुढची पाईपलाईन चालणार आहे जेव्हा तो धरणाला जोडला जाईल. म्हणजे खालच्या भागाला पाणी देत असताना धरणामध्ये जेव्हा जास्ती उंचीचं पाणी आहे त्या उंचीपर्यंत वरच्या भागामध्ये सुद्धा पाईपलाईनचं पाणी आपण देऊ शकणार आहोत. आणि म्हणून अगदी दैदी वनपटच्या पासून तर झोडग्याच्या पर्यंतच्या शेतकऱ्यांना मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की माझा मानस आहे, नवं जुनं पाणी आपल्याला करायचं आहे. म्हणजे पूर्ण कालावधी हे पाणी पुरेल अशा पद्धतीचं नियोजन आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. मला वाटतं ही माहिती तर मी आपल्याला या ठिकाणी दिली, त्याच्यासोबतच एक ऐतिहासिक प्रकल्प नार पार औरंगा अंबिका मालेगावच्या नागरिकांनी गेली अनेक वर्ष याचा पाठपुरावा केला. कोण आहे तिकडे? सुशांत. हा, कदाचित ते व्यवस्थित दिसत नसेल, नाही ठीक आहे, ते स्क्रीनवर लावू म्हणून सांगितलं. तर नारपारचा जो प्रकल्प ऐतिहासिक प्रकल्प आहे, मला चांगलं आठवत आहे किंवा कागदपत्र असं बोलतात, साधारणतः चाळीस वर्षापूर्वी गिरणा सहकारी साखर कारखान्याचे तत्कालीन चेअरमन आदरणीय ॲडव्होकेट टी आर पवार साहेब, म्हणजे कागदपत्र बोलतात की त्यांनी नारपारची संकल्पना मांडली. ती क्लिप आहे.
गिरणा जोड प्रकल्प कसमादे जळगावसाठी ठरणार गेम चेंजर. पाणी ही आपल्या जीवनाची दैनंदिन मूलभूत गरज आहे. पूर्वी मानवाच्या अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरजा होत्या. आता त्या जोडीला पाणी, वीज, रस्ते या देखील मूलभूत गरजा बनल्या आहेत.
भारतातील पावसाचं प्रमाण हे विषम आहे. त्यामुळे देशाच्या काही भागात दुष्काळ तर काही भागात महापूर अशी परिस्थिती आहे. महापुराचे पाणी दुष्काळी नद्यांच्या खोऱ्यात वळवण्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, के एल राव, दस्तूर अशा अनेक जलतज्ञांनी सांगितलं होतं. नदीजोड प्रकल्पाची संकल्पना या देशात राबवणं अत्यंत आवश्यक आहे. मूळ तापीचं खोरं विपुलतेचं असून तिच्या उपनद्या गिरणा, पांझरा, बोरी, पूर्णा यांची खोरी अत्यंत तुटीची आहेत. तापी खोऱ्याची सध्याची सिंचन क्षमता फक्त अठरा टक्केच आहे. चितळे समितीनं गिरणा गोदावरी खोऱ्यातील दुष्काळ दूर करण्यासाठी कोकणातील पाणी आणण्याची आवश्यकता जून एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांच्या अहवालात नमूद केली होती.
साहेब, आज अ, तालुक्यामध्ये मोठा दौरा आपला आहे, जलपूजन करतायत, काय सांगा?
मागच्या दोन वर्षामध्ये स्थानिक पातळीवरच्या शेतकरी बांधवांनी, गावकऱ्यांनी ज्या ज्या ठिकाणी बंधाऱ्याची मागणी केली असेल, तलावांची मागणी केली असेल, त्याप्रमाणे ती कामं पूर्ण झाल्याच्या नंतर सुदैवाने आज वरुण राजाने पण कृपावृष्टी केलेली आहे आणि त्याच्यामुळे ते संपूर्ण तलाव पाण्याने भरलेले आहेत. आणि म्हणून सर्व तालुक्याचे शेतकरी मिळून जलपूजनचा कार्यक्रम तसं तर तो मागच्या आठवड्यापासून प्रगतीपथावर आहे आणि काही आयडियल प्रोजेक्ट्स ते जे संपन्न झाले ते प्रत्यक्ष पाहण्याच्यासाठी शेतकरी बांधव पूर्ण तालुक्यातले आज इथं उपस्थित होते.
आज विकास कामांचं दर्शन सगळ्यांना होणार आहे, पाहणी करणार आहेत. अजून कोणते विकास काम आहे जे तालुक्यासाठी महत्वाचे आहे?
विकास यात्रा काही आठवड्याच्या पासून प्रगतीपथावर आहे. आपण बोलतो की कान डोळ्याचं एक अंतर असतंय आणि मग प्रत्यक्ष बघितल्याच्या नंतर आपल्याला त्या कामाची, त्या प्रकल्पाची अनुभूती होत असते. आणि म्हणून जे जे प्रकल्प आपले पूर्ण झाले, जी काही वस्तुस्थिती आहे ते पाहण्याच्यासाठी सर्व पदाधिकारी, त्या त्या गावातले नागरिक, मग जसं आता आपण या धरणावर आहोत त्याच पद्धतीने इतर पण जे काही प्रकल्प पूर्ण झाले त्याच्यामध्ये महात्मा फुले राहुरी कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुल काष्टी मालेगाव, एकाच वेळेस पाच कृषी महाविद्यालय आणि एक डिप्लोमा कॉलेज, त्याच्या पहिल्या फेजचं लोकार्पण येणाऱ्या महिन्याभरात त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून त्याचंही पाहणी करण्याच्यासाठी गावागावातनं नागरिक येतात. प्रत्यक्ष तो प्रकल्प काय आहे, आज त्याची वस्तुस्थिती काय आहे ते त्या ठिकाणी त्यांना माहिती दिली जाते. त्याच पद्धतीने शंभर खाटांचं महिला व बाल रुग्णालय त्याचं लोकार्पण येणाऱ्या अठरा तारखेला त्या ठिकाणी आरोग्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे आणि ते पण पाहण्याच्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आज आम्ही जाणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलचं लोकार्पण येणाऱ्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की प्रत्यक्ष पाहणं, नाहीतर मग आम्ही कागदावर म्हणा किंवा असं माहिती देत असताना काही वेगळी बाब असते आणि प्रत्यक्ष वेगळी बाब असते. तर कान डोळ्याचं अंतर जे आपण बोलतो त्या दृष्टिकोनातून ह्या प्रत्यक्ष विकास कामांना भेटी त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहेत.
महिला बाल रुग्णालय एक वेगळ्या वैशिष्ट्याने भारून गेलेलं आहे. काय त्याचे वैशिष्ट्य?